चला नमस्कार, सगळ्या महिलांना नमस्कार. चला गुड न्यूज आहे, गुड न्यूज महत्वाची लाडक्या बहिणीसाठी आहे. सरकारचा इकडे शपथविधी सुरू आहे आणि तिकडे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतात. चला कोणकोणत्या महिलांना पैसे जमा झाले संपूर्ण प्रूफ सह दाखवतोय, काळजी अजिबात करायची आवश्यकता कुठल्याच महिलांना नाही. सगळ्या महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. एकवीसशे रुपये नाही तर तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले. कोणकोणत्या महिला आहेत ते सविस्तर दाखवतो, संपूर्ण डिटेल माहिती. ठीक आहे, चला वन बाय वन संपूर्ण दाखवतोय. त्यामुळे गुड न्यूज सगळ्या लाडक्या बहिणीला आहे. सरकार स्थापन व्हायच्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. आपल्याला वाटलं एक स्क्रीनशॉट ना नाही, दोन तीन महिला आहेत ज्यांनी स्क्रीनशॉट पाठवले, प्रूफ दाखवतो तुम्हाला. चला बीडचे नाही आले, जे आपल्याकडे दोन जिल्ह्याचे स्क्रीनशॉट आलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्याचे पैसे जमा झालेत आणि पैसे जमा झाल्या सकाळी साडेनऊ आठ सत्तेचाळीसच्या नंतर पैसे लाडक्या बहिणीचे जमा झाले. सगळ्या लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे. आता तीन हजार रुपये जमा झाले, व्हायला पाहिजे होते एकवीसशे रुपये. आता हे तीन हजार रुपये कुठल्या महिन्याचे, कोणत्या महिलांना जमा झाले त्याची सुद्धा सविस्तर माहिती देतोय. तिकडं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची शपथविधीचा कार्यक्रम सुरू असताना इकडं लाडक्या बहिणीला सकाळी पैसे जमा झालेले आहेत. कुठल्या जिल्ह्यातले जमा झाले ते पण सविस्तर सांगणार, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कसं चेक करायचं तुमच्या खात्यात पैसे आले की नाहीये ते सुद्धा पुन्हा एकदा सांगणार आहे. अनेक महिलांना या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतल्यानंतर त्यांचं कमेंट आहे की सर कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे की तुम्हाला पैसे आलेत का नाहीत हे सुद्धा तुम्हाला आता ऑनलाईन कळणार आहे. त्यामुळे कसं चेक करायचंय ते पण सविस्तर सगळ्या महिलांना सांगणार. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईक करायचा आणि सगळ्या लाडक्या बहिणीला व्हॉट्सअपला सगळीकडे शेअर करायचा. आता बघूया तीन हजार रुपये जे जमा झालेत हे कोणकोणत्या महिलांना जमा झालेले आहेत, सविस्तर डिटेलमध्ये माहिती. दोन स्क्रीनशॉट, अगोदरचा जो आपण स्क्रीनशॉट पाहिला ठीक आहे, आपल्याला वाटत असेल की हा जुना स्क्रीनशॉट असेल, त्यांनी सहज म्हणून आपल्याला पाठवला असेल, परंतु नाही. आता महिलांना खरंच पैसे जमा झालेत आणि ते पण पैसे आहेत तीन हजार रुपये. त्याच्यामुळे तुमचे एकवीसशे सुद्धा दूर नाहीत, ते सुद्धा तुम्हाला आजच शक्यतो मिळतील एक रात्रीपर्यंत सगळ्या महिलांना. फक्त तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचंय, पैसे आलेत का ते पण चेक करायचंय, कसं करायचंय संपूर्ण डिटेल माहिती देणार. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचे, तुम्ही व्हिडिओ बघतात परंतु न कळत लाईक करत देत नाहीत आणि शेअर सुद्धा करत नाहीत. लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा. कुठल्या जिल्ह्यात आले ते पण सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे, खोटं अजिबात नाही, सारिका ब्लॉग वाले अजिबात नाहीये, प्रूफ सह दाखवतो, ताई काळजी करू नका. तुम्हाला कुठं असेल म्हणायचं हरकत नाहीये, तुमच्या खात्यात आल्यावर मग ते खरं म्हणतात ना, मग तेव्हा मग पुन्हा कमेंट करा की सर खरंच पैसे आलेले आहेत म्हणून, अजिबात काळजी करायची नाही. पैसे नाही आले ना कुठल्या जिल्ह्यात आले ते पण सांगतो, अजिबात नाही. नीता चव्हाण अजिबात नाही, काही काही नाही, तुम्हाला दाखवतो. अगोदर एक स्क्रीनशॉट दाखवला, ठीक आहे, आपल्याला वाटलं की तो स्क्रीनशॉट जुना असेल त्याने पाठवला, पण तसं नाही. पुन्हा एक ताई आहे ज्यांनी सुद्धा स्क्रीनशॉट पाठवलाय की तीन हजार रुपये लाडक्या बहिणीला जमा झालेले. आता सुरुवातीला डायरेक्ट एकवीसशे जमा होणार होते तुम्हाला, तर तीन हजार एकवीसशे सुद्धा जमा होणार आहेत. तो सहावा हप्ता एकवीसशेचा असणार आहे. आता तीन हजार कोणकोणत्या महिलांना जमा झाले ते दाखवतोय बघा. त्याचे स्क्रीनशॉट दोन आहेत, मला बघू द्या एकदा पुढे. हा हा तुम्हाला पहिला दाखवलेला स्क्रीनशॉट, एकदम पहिला, किती वाजता, आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटाला जो अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला, हा एक स्क्रीनशॉट आपल्याकडे पाठवलाय. आणि हा स्क्रीनशॉट पाठवलाय जळगाव जिल्ह्यातले जे आहे, जळगाव जिल्हा, कुठला जिल्हा, जळगाव. आता लक्षात ठेवा, तीन हजार रुपये एअरटेल पेमेंट बँकेचे अगेन्स्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. याचा ट्रान्झॅक्शन आयडी बघा, ट्रान्झॅक्शन आयडी याचा बघा चोपन्न बारा शेवटी सतरा आहे. ट्रान्झॅक्शन आयडी लक्षात ठेवा, सात वाजून सत्तेचाळीस मिनिटाला तीन हजार आले. दुसरा तुम्हाला स्क्रीनशॉट जो आपल्याला पाठवला लाडक्या बहिणीने, तो दुसरा दाखवतोय बघा, हा आहे सेम दुसरा आजच आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटाला आलाय. हा एका ताईने आणि तो सुद्धा ताईने पाठवलाय, एअरटेल पेमेंट बँकेचा आहे. ट्रान्झॅक्शन आयडी बघा याचा चोपन्न बारा शेवटी अठ्ठावन्न एकवीस. आणि हा ट्रान्झॅक्शन आयडी बघा किती आहे बाबांनो, इकडं कुठे गेले ते, हा पुढे एक मिनिट, हा किती आहे तेहतीस एकावन्न सात, म्हणजे अं त्र्याऐंशी पस्तीस सतरा. किती आहे त्र्याऐंशी पस्तीस सतरा. ज्यांना कोणाला वाटत असेल, असतील भरपूर जणांना शंका घेणारे, त्यांच्यासाठी अठ्ठेचाळीस तेहतीस किती त्र्याऐंशी पस्तीस सतरा. याचा किती रे बाबांनो, किती त्र्याऐंशी अठ्ठावन्न एकवीस. ट्रान्झॅक्शन आयडी सुद्धा वेगवेगळा आहे, तुम्हाला जर वाटत असेल. आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटाचा त्यांचा स्क्रीनशॉट आता आहे, त्यांना सुद्धा माहिती नव्हते झाले, ते व्हिडिओ घेतल्यानंतर त्यांनी स्क्रीनशॉट पाठवला आणि मग मग चेक केलाय. तर हा आहे तुमचा कोल्हापूर जिल्हा. कुठला जिल्हा आहे हा, कोल्हापूरच्या ताई आहे ज्यांनी आपल्याला हा स्क्रीनशॉट पाठवलाय, आणि अगोदरचा जळगावच्या ताई आहेत त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलाय. दोन्ही स्क्रीनशॉट ऑथेंटिक आहेत, करेक्ट आहेत. दोन्हीचा ट्रान्झॅक्शन आयडी वेगवेगळा आहे, दोन्हीची बँक एकच आहे, एअरटेल पेमेंट बँकच आहे. दोन्ही, एक कोल्हापूरची ताई आहे आणि दुसरी त्या ठिकाणी जळगावची आहे. जळगावचा अगोदर पाठवला होता तर आपल्याला वाटलं जुना आहे, अजिबात नाही. सारिका ब्लॉगवाले अजिबात नाही. तुम्ही तुम्हाला स्क्रीनशॉट माझ्या व्हिडिओला हाय पाठवा, पाठवून देतो, ठीक आहे. हा आले आहे, चला बघा व्यंकटेश कुलकर्णी आहे ज्यांचं म्हणणं आले आले खरंच आले, माझ्या मेसेज जस्ट दोन मिनिट आधी आलेला आहे. व्यंकटेश यांनी सुद्धा कमेंट केलेला आहे. व्यंकटेश दादा तो जो स्क्रीनशॉट आहे आपल्या नंबरला पुन्हा पाठवून द्या. नंबर सुद्धा तुम्हाला माहिती असेल, भरपूर सगळ्यांना माहिती आहे, परंतु तरी लिहितो मी इथं एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ, खाली एकोणसाठ लिहितो, ठीक आहे. हा नंबर आहे, या नंबरला सगळ्या महिलांनी पैसे आल्याचा स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून काही जण असतात तिथं कमेंट करणारे, खोटं म्हणणारे, त्यांना पैसे स्वतःच्या अकाउंटवर येईपर्यंत त्यांना सगळ्या गोष्टी खोटंच वाटतात.
जोपर्यंत त्यांना त्यांच्या अकाउंटवर आले तरच खरं वाटतात, दुसऱ्याच्या अकाउंटवर आले ते त्यांना वाटतं खोटंच आहे. कारण दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत, लक्षात ठेवा. त्यातल्या टप्पेवाईज पैसे देणार तर त्यातल्या तीन हजार रुपये आज सकाळी अनेक महिलांना आले. कोल्हापूर जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याचे दोन स्क्रीनशॉट आले, त्यात तुमचा सुद्धा नंबर असेल तर तुम्ही सुद्धा तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला नक्की ताईनो दादानो शेअर करायला अजिबात विसरू नका. मला आले आहेत आज तीन हजार रुपये पुणे, बघा पुणेवाले आहेत, मोना ताई आहेत ज्यांनी सुद्धा कमेंट केलेला आहे की मला आता तीन हजार रुपये आलेले आहेत. किती हजार रुपये? तीन हजार रुपये जमा झाले. ओके, welcome ताई सगळ्यांना महिलांना. हा मला पण आले आहेत तीन हजार रुपये. सारिका केंद्रे आहेत. बघा लक्षात ठेवा, आता हे तीन हजार रुपये जमा झाले तर हे तीन हजार रुपये कुठल्या तारखेचे आहेत? तर हे एप्रिल सॉरी सप्टेंबर जो महिना आहे, नंतर ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी फॉर्म भरलाय, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे म्हणजे चौथा आणि पाचवा ज्या ज्या महिलांना पैसे त्या महिलांना आले. आता जे जे नमुने आहेत कमेंट करताय खोटी बातमी, त्या नमुन्याच्या खात्यात जेव्हा पैसे येतील तेव्हा त्यांना खरं वाटतं, दुसऱ्याचे आले त्यांना खरं वाटत नाही, कारण त्यांना सात हजार पाचशे मिळाले. एकवीसशे रुपये सुद्धा येतील तेव्हा तुम्ही खरं म्हणा आणि त्याच्यानंतर मग जी कमेंट करताय कमेंट करा खरं दादा तुम्ही म्हटलं पैसे जमा झालेले आहे, अजून आले नाहीत. चला कोल्हा भाग्यश्री माळे आहेत, तर एक भाग्यश्री ताई आपल्याला कोल्हापूरचा स्क्रीनशॉट आलाय, त्यासोबत एक आपल्याला त्या ठिकाणी जळगावचा आलाय आणि आता कमेंटमध्ये एक आहेत ज्यांनी पुणे म्हटलेलं आहे. तर तुमचा सुद्धा तुम्हाला सुद्धा एकदा बँकेत अकाउंट चेक करा, पैसे जमा झालेत का, आणि जमा झाले असतील तर नक्की आपल्याला तो जो स्क्रीनशॉट आहे आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला नक्की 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 सगळ्यांनी सेंड करा. व्हिडिओ आवडत लाईक करा. आले म्हणता बघा पीयू ऑटो आले आहेत, पीई वन वाय ऑटो तीन हजार आले आता म्हणताय, तर नक्की अनेक महिलांना आलेत, तुम्ही चेक करा. योग्य दादा एकदा चेक करून घ्या तुम्हाला आलेत का. एकवीसशे नाही म्हणत मी तुम्हाला, एकवीसशे रुपये आलं असं अजिबात म्हणत नाही मी, तीन हजार रुपये जमा झाले म्हणतोय. किती रुपये? तीन हजार रुपये जमा झाले. हे दोन ट्रान्झॅक्शन आयडी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटाचे आहेत, तीन हजार रुपये जमा झालेले आहे. एकवीसशे रुपये नाही आले, लक्षात ठेवा. किती आले? तीन हजार रुपयेच आलेले आहेत. जर तुम्हाला आले नसतील तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. हा डिसेंबरचे नाही आले, ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना ज्याने ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म सुद्धा अप्रुव्हल, त्यांचेच पैसे आलेले आहेत. आता काय आचारसंहिता नाही आणि काही बंधन नाही सरकारला पैसे पाठवण्यासाठी, लक्षात ठेवा. नक्की नक्की अं, नाही आले हो म्हणताय, ठीक आहे, तुम्हाला नसते आले दादा येतील पैसे. आता सगळ्यांच्या कमेंट घेतोय. चला नक्की नक्की एक जण नमुना आहे रोज कमेंट करतोय, निगेटिव्ह हरकत नाहीये दादा, तुला आल्यानंतर पॉझिटिव्ह करा, चालेल.
ओके ठीक आहे. सात हजार पाले आले होते, आता आले नाहीये. हो बघा, ज्यांना सात हजार पाचशे आलेले आहेत शक्यतो त्यांना आले नसतील. हे जे तीन हजार रुपयाचे स्क्रीनशॉट आहेत किंवा तीन हजार आले म्हणताय, तर हे ज्या महिलेने ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय तर त्याच महिलांच्या आहे, ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय किंवा सप्टेंबर मध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबर मध्ये अप्रुव्हल झालाय, मग ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिन्याचे तुम्हाला सोबत आलेत, म्हणजे सरसकट आता एकवीसशे रुपये जमा होतील महिलांना. अनेक महिलांना संभाजीनगर मधून अजून आले नाहीये. धाराशिव जिल्हा तीन हजार आले म्हणता, राजेंद्र आहेत ज्यांनी सुद्धा कमेंट केली की धाराशिव जिल्ह्याचे तीन हजार आले. तुम्ही चेक करा, कोल्हापूर जिल्ह्याची आपल्याला त्या ठिकाणी आलेला अधिकृतपणे स्क्रीनशॉट कोल्हापूर जिल्ह्याचा आलाय. त्याचसोबत अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट आपल्याला कोल्हापूर आणि जळगाव जिल्ह्याचा आलाय, काही महिलांच्या कमेंट आहे, ठीक आहे, या जिल्ह्याचे आले तर तुम्हाला सुद्धा आपल्या नंबरला नक्की त्या ठिकाणी पाठवा. बघा तर मला एक एस एम एस आला असं एक अनेक जणांचं म्हणणं आहे. बघा, dear applicant, your application number is send to desk. बघा, ज्यांचे फॉर्म पेंडिंग होते त्या महिलांना सुद्धा एस एम एस येत आहेत. आता एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला त्या महिलांना सुद्धा आलेले आहेत. तुमचे फॉर्म जे आहेत ज्यांचे पेंडिंग होते, रिजेक्ट होते, त्या संदर्भात सुद्धा आलेला आहे. तर नक्की त्या महिलेने सुद्धा चेक करायचं आहे तुम्हाला मेसेज आलाय का. तर अजून एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला त्या महिलांना मेसेज आलाय की तुमचा फॉर्म आहे तो आमच्या डेस्कवर घेतलेला आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये बघा तीन हजार आत्ताच आत्ताच जस्ट आलेले, जस्ट आता एक तीन वाजून सत्तावन्न मिनिटांना एका ताईने स्क्रीनशॉट पाठवलाय. इंडिया पोस्ट बँकेमध्ये आहे, त्या बँकेत त्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत. तर नक्की नक्की निश्चित त्यांना एक पुन्हा पाठवतो मी, सर्व डेटसह स्क्रीनशॉट पाठवा. चला चेक करा लवकर, आणि तुम्ही सुद्धा चेक करा पैसे आलेत का. चल लवकर लवकर. हा, इंडिया पेमेंट बँकेत आहे तेवढे पैसे जमा झालेले आहेत. हा, इंडिया पोस्ट पेमेंट बँक बघा आता पैसे तीन वाजून सत्तावन्न मिनिटाला स्क्रीनशॉट पुन्हा आलाय. मी चेक करतोय, सगळे सगळे चेक करतोय सगळे डिटेल. चला, एका दादानी पूर्ण आता डिटेल, तुम्ही तारीख मागत होता त्या दादानी टोटल डिटेल तारीख सह पाठवलंय आज, टोटल एकदम डिटेल मध्ये. बघा पाच बारा दोन हजार चोवीस आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटं डिटेल त्यांनी त्यांचं पैसे सुद्धा पाठवले. आता तुम्हाला शंका आहे तर लगेच तुम्हाला स्वतः त्या दादाला आपण मुद्दाम पाठवलंय की तुम्हाला जो पैसे आले त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो नक्की पाठवा. त्यांनी पूर्ण स्क्रीनशॉट पाठवलाय, पूर्ण जो मेसेज त्यांना आलाय सगळा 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 की पाच मिनिट अगोदर एअरटेल पेमेंट बँक आहे, कारण काही आहेत जे खोटं म्हणतायत किंवा शंका घेतायत त्या सगळ्यांसाठी दाखवतो, प्रूफ सह दाखवतो डिटेल. आणि हे स्क्रीनशॉट बी बघून घ्या, हे सुद्धा वेगवेगळे दोन्ही स्क्रीनशॉट आहे. हा एक स्क्रीनशॉट बघा आणि हा एक. आता तिसरा स्क्रीनशॉट तुम्हाला डायरेक्ट प्रूफला दाखवतोय, ज्या दादानी पूर्ण डिटेल दाखवलाय. एक सेकंद. आणि जमा झाले दादांनो, विश्वास ठेवा, कारण त्या ठिकाणी आता पैसे जमा झालेले आहेत. इथं विश्वास नसेल आला तरी तुम्हाला शेजारी पाजाऱ्याला कोणाला तरी पैसे आले तेव्हाच तरी तुम्हाला विश्वास येईल, तुमच्या जवळचे आले तर वेट करा, वेट करा, सगळ्या सगळ्यांनी चेक करा. दाखवतो मी तुम्हाला सगळं डिटेल दाखवतो, एक सेकंद वेट करा.
चला, बँक ऑफ बडोदा तीन हजार आले सांगलीवाले. बघा शिल्पानी कमेंट केलेलं आहे, अं, सांगलीमधून तीन हजार रुपये आलेले आहे. चेक करा, सगळे पाठवा आणि स्क्रीनशॉट पाठवा. आता पल्लवी ताई, चला नंबर तुम्हाला लिहून दाखवतो मी, या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला आले असतील. बघा शपथविधीच्या आधीच पैसे जमा झाले. बघा इथं नंबर लिहून देतो मी, या नंबरला पैसे आले तर स्क्रीनशॉट पाठवा दादा. एकोणनव्वद हा नंबर आहे, एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ, हा हे तीन आहेत आणि हा झिरो आहे. एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. अनेक महिलांना तिथं काही आहेत जे कमेंट करतात की नाही खरंच नाहीये, तर त्यांना चला. वैशाली पाटील चार हजार पाचशे, ठीक आहे, बाकीचे येतील. बघा पुणे जिल्हा, जळगाव जिल्हा, कोल्हापूर जिल्हा एवढे स्क्रीनशॉट आले. एक पुन्हा मी तुम्हाला स्क्रीनशॉट पूर्ण पूर्ण दाखवतो. हा एक श्याम काय शर्वाम काहीतरी ओम वाला एक नमुना रोज कमेंट करतोय, ठीक आहे, त्याला स्क्रीनशॉट दाखवायचा आहे, प्रूफ सह दाखवतोय. एक सेकंद वेट कर. चला जातो व्हॉट्सअपला येतोय दादा, बघा व्हॉट्सअपला आलेलो आहे, तर व्हॉट्सअपला तुम्हाला प्रूफ सह दाखवायचंय का? ठीक आहे, चला घ्या प्रूफ, काय गरज नाही दाखवायची पण तरी पण दाखवतो मी तुम्हाला. काही असतात कमेंट करणारे, त्यांना एक हे करून दाखवावं लागतं. चला संदीप माने आहेत, त्यांनी सुद्धा पाठवला, एक मिनिट दाखवतो, एक मिनिट व्हॉट्सअप ओपन होऊ द्या. जो पाठवलाय प्रूफ सह संपूर्ण डिटेल त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर सह दाखवलाय. ओके, एक सेकंद एक सेकंद, हा हा हाच पाहिजे आपल्याला, याच्यात डिटेल आहे, पूर्ण डिटेल याच्यामध्ये कॉपी करतो, याला येऊ द्या आपल्या मेन पेजवरती. ठीक, हरकत नाही. आलं इथं बघा, चला बघून घ्या. काय रे बाबा स्क्रीनशॉट दिसतोय का? तारीख वाले कुठे रे बाबा, तारीख घ्या बघून तारीख. चला डेट वाले कुठे, ते डेट दाखवा म्हणणारे बघून घ्या. दिसते का स्क्रीनशॉट डेट रे बाबांना तुम्हाला दिसते का? चला बघा डेट किती तारीख आहे ते, हे त्यांचे वरती आलेले पैसे तीन हजार रुपये एअरटेल पेमेंट बँक दिसते का? टाईप फ्रॉम सेंट किती रे बाबांनो, बारा पाच दोन हजार चोवीस आठ वाजून सत्तेचाळीस एम सकाळी रिश्यू आठ सत्तेचाळीस एम ला पैसे जमा झाले. दिसली का तारीख? चला कमेंट वाले लक्षात ठेवा. आले का तारीख वाले चेक करा पटकन दिशी तारीख, तारीख वाले पटापट चेक करा. आलेत का पैसे तुमच्या खात्यामध्ये? हा आता आता कमेंट करा. चला तारीख वाली पटकन कमेंट करा, मला दिसते का तारीख? चेक बघा आणि मला कमेंट करा. ती तारीख खोडू का मी तुम्हाला दिसन? चला त्याला थोडस वर घेतोय मी, एक सेकंद वेट करा. चला ती खोडतोय, थोडं वर घेतोय, तो स्क्रीनशॉट जशाला तसा तुम्हाला दिसन व्यवस्थित. चला काही असतात मुद्दाम, काही बरंच खोटं म्हणणारे असतात काही नमुने, तर त्यांच्यासाठी एक महत्वाचं आहे. ठीक आहे, बघा बघून घ्या, तारखेसह बघून घ्या दादांनो. दिसली का तारीख इथं बघा, चला, आणि टेलिग्रामचं चॅनल आपले गोविंद नवल सर, सगळेजण त्या ठिकाणी गोविंद नवल सर टेलिग्रामचं चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली, जॉईन करा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा, सगळ्यांनी जॉईन करा, सगळ्यांनी जॉईन करा. हे पैशाचा आजचा स्क्रीनशॉट आहे, चेक करा तीन हजार आले का, तर सगळ्या महिलांना तीन हजार जमा झालेले आहे. दादा मला नाही आले, वाशी कल्पना शिंदे आहे. ठीक आहे कल्पनाताई, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. सरकारचा शपथविधी व्हायच्या आधीच तुमचे पैसे जमा झालेत, त्यामुळे सरकारला ग्रेट म्हणता येणार आहे, कारण लाडक्या बहिणीमुळे सरकार आलंय आणि लाडक्या बहिणीला सरकारने अजिबात वाऱ्यावर सोडलं नाही. पैसे तारीख आज बारा पाच तारीख बारा डिसेंबर दोन हजार चोवीस तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. आजचाच मेसेज आहे सगळ्यांना. बरोबर आले सर पैसे. चला माऊली मोरे आहेत, चला पल्लवीताई त्या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवा. कल्याण चौधरी आहेत, भेटले पाहिजेत. चला ओके ओके, सगळ्यांना आले बघा, चेक करा. तीन हजार रुपये आले, एकवीसशे नाही आले हा, एकवीसशेचा अजून एकही स्क्रीनशॉट नाहीये, तीन हजार रुपयाचा स्क्रीनशॉट आहे की तीन हजार रुपये जमा झाले. हिंग तीन हजार आकाश, हा तीन हजार आले. ऋतुराज दादा, ऋतुजा थोरात आहे, तीन हजार आलेले आहे. आता तीन हजार रुपये शक्यतो एका दादानी ताईंनी कमेंट केली की त्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला होता, ऑक्टोबर मध्येच अप्रुव्हल झाला होता, तर मला हे तीन हजार आले. मग शक्यतो हे ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, ऑक्टोबर मध्ये अप्रुव्हल झालाय, त्यांना पैसे आले असतील ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार पंधराशे रुपयानुसार. तुम्हाला जर आले असतील तर पटकन दिवशी स्क्रीनशॉट पाठवा आणि चेक करा. सर मला फक्त ऑक्टोबर मध्ये चार हजार पाचशे आले होते, बाकी पैसे कधी येणार आहे? सांगली जिल्हा आहे, ओके, शिराळा तालुका. सांगलीवाले तुमचे सुद्धा येतील. पुणेवाले आता जर पाहिलं असेल तर पुणे जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, त्यांचा सुद्धा स्क्रीनशॉट आहे, दाखवतो. आणि हा जो आहे स्क्रीनशॉट हा आपल्याला जळगावच्या दादानी पाठवला, जळगाव जळगावच्या आहेत यांनी हा स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. हा ओके ओके, चला ठीक आहे ठीक, नक्की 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 सगळ्यांना सगळ्यांना तीन हजार आले, आत्ताच आलेले म्हणताय, तीन हजार आलेले आत्ताच म्हणताय. चला पूनम आहेत, ठीक आहे ठीक आहे. अनिल आहेत ज्यांनी कमेंट केली, आलेले आहे, बघा चेक करा. आता अजिबात आता तारीख दाखवून सुद्धा काही जण कमेंट करत असेल तर याला काही अर्थ नाही. तुम्हाला तारीख डिटेल संपूर्ण माहिती दाखवलेली आहे, तरी जर तुम्ही त्या ठिकाणी म्हणत असाल की हे चुकीचं आहे तर अजिबात नाही. ठीक आहे, ऑथेंटिक माहिती आहे, संपूर्ण डिटेल आहे, तुमच्या समोर सगळी माहिती आहे, सगळ्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत, सगळे सगळे चेक करायचे. ठीक आहे, एक सेकंड, हा एकदा चेक करून घ्या पैसे. आणि कसं चेक करायचं आता तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्री साहेब पेक्षा लागत आहे नक्की नक्की पैसे जमा झालेले आहे. कसं चेक करायचं वन बाय वन संपूर्ण डिटेल माहिती देतोय. तीन हजार जमा झालेले आहे. आता आता पण फॉर्म भरला तर चालतो का? हो, फॉर्म भरायला चालतो, पण अजून ऑथेंटिक जे फॉर्म भरायला सुरुवात झालेली नाहीये आणि माहितीनुसार अंगणवाडी सेविकेकडेच तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला संधी दिली. तीन हजार आले म्हणतात अकरा वाजून बारा मिनिटाला. तर दीपक यांची सुद्धा कमेंट आहे, पैसे आलेले आहेत. ठीक आहे, ज्यांना आले नसतील तर तुम्ही सुद्धा चेक करा, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना पैसे आलेले आहेत. अजून ज्या कोणाला आले नसतील, मनोज खोडे आहेत दादा, मनोज खोडे तसं नाही, आता आपल्याला ज्यांनी पाठवलाय ते एवढे तर नसतील, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, मोबाईल सुद्धा त्यांचा साधा आहे, जसेल तसा स्क्रीनशॉट मारून त्यांनी आपल्याला पाठवलाय दादा. ठीक आहे, हा तुमच्या शंका असतील हरकत नाहीये. अगोदर चार हजार सात हजार पाचशे आलेत, आता किती येणार आहेत? आता एकवीसशे येतील दादा. हा एकवीसशे लाडक्या बहिणीला येतील, परंतु एकवीसशेचा कोणीही अजून अधिकृतपणे स्क्रीनशॉट पाठवलेला नाहीये. स्क्रीनशॉट आला की नक्की तुम्हाला मी पाठवल, काळजी करू नका. सगळ्या सगळ्या महिलांना फक्त आता चेक कसं करायचं या अगोदरच्या व्हिडिओ सुद्धा सांगितले, आता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, रिटर्न येतोय आणि कसं चेक करायचं ते सुद्धा सांगतो. चला, तीन हजार कसे काय येत आहेत? एकवीसशे येणार आहे. हो, एकवीसशेच येणार आहेत, पण ज्यांना तीन हजार आले ते त्यांना ऑक्टोबर महिन्याचे, ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरलाय, ऑक्टोबर महिन्यात अप्रुव्हल झालाय, त्यांना ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे आणि नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे असे मिळून तीन हजार आलेले आहेत. क्रिएशन वाले, हा प्रार्थना क्रिएशन वाले. चला, छत्रपती संभाजीनगर आले नाही अजून, भारती भालेराव ताई येतील बघा, काही जिल्ह्याचे जमा व्हायला सुरुवात झाली तर तुमचे सुद्धा येतील. हा एक रात्रीपर्यंत शक्यतो आहे, शपथविधी झाला सगळ्या महिलांना येतील. चला, डेट पाच बारा दोन हजार चोवीस आहे, तुमची डेट अगोदरची आहे दादा, डेट तशी दाखवतो जशी डेटच असतं त्यानुसार डेट दाखवतो, तुम्ही कशी तिथं सिलेक्ट करता त्यानुसार दाखवेल दादा ते. ठीक आहे. हा, सोलापूर जिल्हा आले, त्यांनी स्क्रीनशॉट आपल्याला पाठवलाय. उर्मिला गवई ज्यांच्या आधी नसतील त्यांनाच आले, ही आधीचे पैसे असतील एकवीसशे अजून कोणालाच आले नाहीये. हा एकवीसशे रुपये अजून कोणाला आले नाही उर्मिला ताई, एकवीसशे रुपये अजून कोणालाच आले नाहीये. हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ज्यांना पैसे नव्हते मिळाले ना, किंवा ज्यांना चार हजार पाचशे आले होते त्यांना तीन हजार आले, एकदा चेक करा. ज्यांना चार हजार पाचशे आलेत अशा ज्या महिला आहेत त्यांनी चेक करून घ्या पटकन दिवशी, ज्या कुठल्या महिला आहेत, कारण एक स्क्रीनशॉट नाही, अजून एकदा चेक करतोय कारण दोन तीन स्क्रीनशॉट आलेले आहेत. ठीक आहे, एक स्क्रीनशॉट असतात आपण म्हटलं असतं त्यांनी काहीतरी खाडाखोड केली आहे म्हणून पैसे आलेले नाहीयेत, तर बाकीचे सुद्धा अजून एक स्क्रीनशॉट दादा नो. हा, dear applicant your application I D send your desk असं अनेक महिलांना आले का चेक करा पटकन दिवशी, आणि त्यांना सात हजार पाचशे सुद्धा आले होते. हा बघा, एक नवीन मेसेज आलाय आता अनेक महिलांना, तो एक वाजून पंचेचाळीस मिनिटं, एक वाजून सत्तेचाळीस मिनिटं अनेक महिलांना आलाय. Dear applicant your application I D is send to desk A K, आणि त्यांना सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. एकदा चेक करा पटकन दिवशी तुम्हाला मेसेज आलाय का, टेक्स्ट मेसेज आलेला आहे. अनेक महिलांनी पाठवलाय बघा, अनेक भरपूर महिला आहेत ज्यांनी पाठवलाय. एक सेकंद वेट करा.
ठीक आहे, ठीक आहे, चला एक सेकंद कळवतो तुम्हाला कसं चेक करायचं ते पण दाखवतोय. काही स्क्रीनशॉट आले ते सुद्धा प्रूफ सह दाखवतो. एक सेकंद वेट करा. ठीक आहे, ठीक, चला चला, ठीक ठीक आहे, बघा दाखवतो एक सेकंद. हा चला, तुम्हाला मेसेज आलाय का एकदा चेक करा. मेसेज अनेक महिलांना आलाय, तो तुम्हाला आलाय का ते सुद्धा चेक करा. Dear applicant, your application I D is send to desk. ज्यांना पाच सात हजार पाचशे आले त्यांना चेक करा, पटकन पटकन चेक करा. अनेक महिलांना मेसेज आलेले आहेत. आणि आता चेक कसं करायचं बघा, वेबसाईटवर जायचं, कुठे वेबसाईट पुन्हा बॅक येतो, हे वेबसाईटला जायचं, कसं चेक करायचं सांगतो तुम्हाला बघा. आणि तुमचं चेक करणं सुरू आहे. एकवीसशे रुपये येणार आहे, तुम्हाला काळजी करू नका. बाकी सुद्धा पैसे जे ते सुद्धा येणार आहे. थोडस प्रॉब्लेम झालाय, हरकत नाही, एक सेकंद वेट करा. हा, एक सेकंद वेट करा. ठीक आहे, आलं इथं आलोय का आपण? हा, आता बघा या अगोदर जो व्हिडिओ घेतलाय त्यामध्ये तुमच्या अर्जाची सुद्धा स्थिती आहे ते चेक करणं चालू आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत, पण कशी मिळणार आहे तर बघा, दोन कोटीहून अधिक लाभार्थी महिला आहेत ज्यांच्या अर्जाच्या कागदपत्र तपासणी सुरू होणार आहे. लाडकी बहीणचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. कुटुंबाचा वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचं तुम्हाला तिथं पुरावा द्यावा लागणार आहे. आणि हा पुरावा देण्यासाठी तुम्हाला बघा तिथं एक S M S text message आलाय, जो मी तुम्हाला आता वाचून दाखवला, तो दाखवतो एक सेकंद. ज्यांना सात हजार पाचशे मिळेल त्यांनी अजून कमेंट करू नका. हो, ज्यांना सात हजार पाचशे मिळेल दादांनो त्यांना आले नाहीत पैसे. हा, ज्या महिलांना सात हजार पाचशे जमा झाले त्या महिलांना पैसे अजून आले नाहीत ताईंनो दादांनो. केवळ पात्र लाभार्थी महिलांना पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. दोन कोटी अधिक लाभार्थी महिला आहेत. बघा, ज्यांचं वार्षिक कुटुंब उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा कमी आहे त्याचा कागदपत्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. नवीन या नवीन सरकारमध्ये लाडकी बहीण योजनेत तुम्हाला लाभ मिळणार आहे. पाच एकरपेक्षा जास्त जमीन मालक असणाऱ्या महिलांना या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे हे सुद्धा, आणि कसं चेक करायचं ते सुद्धा दाखवतो. हा, आणि एका कुटुंबामध्ये दोनच महिला लागणार आहेत. आता चेक कसं करायचं तर बघा इथं ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटला जायचं तुम्हाला T S T M M M L B Y dot M A H A I T G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला जायचंय. ठीक आहे, गेल्यानंतर तिथं काय करायचं तुम्हाला, असं लाभार्थी स्थिती खाली या वेबसाईटला गेल्यानंतर खाली एक लाल किंवा हिरव्या रंगामध्ये लाभार्थी स्थिती म्हणून आहे, लाभार्थी स्थिती त्याचं स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं, तो ऑप्शन आहे तो निवडायचा आहे. नवीन पेजवर तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक नसेल माहीत तर मोबाईल नंबर टाकायचा आहे, तिथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि मग तुम्हाला लॉग इन करताना एक ओटीपी येणार, तो सेंड ओटीपी वर क्लिक करायचं, ओटीपी सेंड वर क्लिक करायचंय. ओटीपी सेंड वर क्लिक केल्यानंतर तुमचं जे आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे तिथं तुम्हाला ओटीपी येईल आणि तो ओटीपी आल्यानंतर तिथं तुम्हाला तो ओटीपी टाकल्यानंतर चेक ऑप्शन येईल आणि या चेक ऑप्शनवर क्लिक करायचंय आणि तिथून पुढे चेक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं लाडकी बहीण योजनेची स्थिती काय आहे, किती पैसे जमा झालेले आहेत, तुम्ही पात्र आहात अपात्र संपूर्ण दिसणार आहे. आता हेच तुम्हाला मी दाखवतो. या वेबसाईटवर जायचंय. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला कसं पेज बघा, ही जी वेबसाईट आहे ना या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. गेल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारे एक पेज ओपन होतं बघा, दाखवतो पुढे ते पेज, हा इथं आहे बहुतेक, या स्क्रीनशॉटच्या खाली आपण घेतलं होतं ते स्क्रीनशॉट थोडा करूया, ठीक, इकडे बाजूला गेलो. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज तुमचं ओपन होईल, दिसतंय का? हे पेज ओपन झाल्यानंतर <clears throat> इथं खाली बघा लाभार्थी स्थिती दिसतंय, इथं लॉग इन आहे, पासवर्ड हे टाका न टाकता इथं यायचं डायरेक्ट खाली लाल याच्यावर दिसतंय का लाभार्थी स्थिती, लाभार्थी स्थिती लाल याच्यात दिसतंय, त्या लाभार्थी स्थितीला तुम्हाला क्लिक करायचंय. चला एकवीसशे रुपये अजून आले नाही दादानो. हा ही वेबसाईट नाही ना, मी जे तुम्हाला सांगतो दादानो ती वेबसाईट जायचंय. अभिटेक दादा मी जे आता सांगितलं त्या वेबसाईटला जायचंय. हा इथं आल्यानंतर खाली बघा लाल अक्षर दिसतंय, लाभार्थी स्थिती दिसते का, तिथं जायचंय तुम्हाला. तिथं गेल्यानंतर मग तुम्हाला असा मेसेज येईल, हरकत नाही, चालू होऊन जाईल. मग इथं यायचंय, बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला दिसेल, इथं तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर, इथं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा टाकू शकता. मग याला क्लिक करायचंय, मोबाईल नंबर टाकायचा असेल तर मोबाईल नंबरला क्लिक करायचंय. इथं तुमचा जो मोबाईल नंबर मी आता दिलाय आपला हा नंबर एकोणनव्वद नव्याण्णव साठ त्र्याण्णव एकोणसाठ, आता हे झिरो आहे, सहा दिसतंय, हा नंबर टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे D D J P Q इथं टाकायचा आहे. गेट मोबाईल ओटीपी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय आणि हा मोबाईल नंबर तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरच येतो, जो तुमचा मोबाईल नंबर <coughs> रजिस्ट्रेशन आहे त्याच नंबरवर येतो, लक्षात ठेवायचं. आलाय गेट मोबाईल ओटीपी, मेसेज येतो तुम्हाला ओटीपी आलेला, O T P has been send तुमचा मोबाईल नंबर, आणि इथून तुमच्या अर्ज स्थिती जे तुम्ही चेक करू शकता. काही महिलांना मेसेज येतो your mobile not valid, ठीक आहे, काही थोडा वेळ वेट करा तर काही प्रॉब्लेम असेल. ज्या ज्या महिलांना अगोदर एक सात हजार पाचशे रुपये जमा झाले होते त्यांना पैसे अजून आले नाहीयेत, ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला होता, ऑक्टोबर आणि ऑक्टोबर मध्ये ज्यांचा फॉर्म सुद्धा अप्रुव्हल झाला होता, अशा ज्या कुठल्या महिला आहेत अशाच महिलांना आता तीन हजार रुपये जमा होत आहेत. ज्या महिलांना सात हजार पाचशे जमा झालेत त्यांना पैसे आले नाहीत, एवढं गोष्ट साधी सोपी लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, कोल्हापूर जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, तीन हजार जमा झाले, अनेक महिलांना जमा झाले. तुम्ही सुद्धा एकदा चेक करायचं आहे. आणि शपथविधी सोहळा त्या ठिकाणी सुरू व्हायच्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, एकदा चेक करून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे. चला, महत्वाची माहिती आहे, अत्यंत महत्वाची, पूर्णपणे ऑथेंटिक माहिती स्क्रीनशॉट सह ज्यांनी आपल्याला पाठवली ती डिटेल माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करायचा, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. फक्त एकशे चौवेचाळीस ताईन दादांनी लाईक केले, सगळ्यांनी लाईक.